शाहू छत्रपती केएसए फुटबॉल स्पर्धेत आज पाटाकडील तालीम आणि खंडोबा संघातील सामना पाटाकडील अ संघानं तीन शून्य गोलनं जिंकला. तत्पूर्वी दुपारच्या सत्रात झालेल्या सामन्यात संध्यामठ संघानं झुंजार क्लबवर विजय मिळवला. स्पर्धेतील विजेत्या ठरलेल्या शिवाजी तरुण मंडळाला रोख दीड लाख रुपये आणि केएसए फिरता चषक देण्यात आला. तर उपविजेत्या पाटाकडील अ संघाला एक लाख रुपये आणि ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. तर स्पर्धेतील उत्कृष्ट खेळाडूंचा रोख रक्कम देऊन गौरव झाला.
Kolhapur आतील छत्रपती शाहू स्टेडियमवर आज सायंकाळच्या सत्रात पाटाकडील तालीम मंडळ अ आणि खंडोबा तालीम संघात सामना झाला. पूर्वार्धात दोन्ही संघाकडून गोलची नोंद झाली नाही. उत्तरार्धात पाटाकडीलकडून आक्रमणं वाढली. खंडोबा संघाची बचाव फळी भेदत अरबाज पेंढारीनं गोल नोंदवला. या गोलची परतफेड करण्यासाठी खंडोबाकडून चढाया झाल्या, मात्र त्या फोल ठरल्या. सामन्याच्या साठाव्या मिनिटाला ऋषिकेश मेथे पाटीलनं तर चौसष्टाव्या मिनिटाला यशराज कांबळेनं गोल करत पाटाकडील अ संघाला विजयी केलं. तर दुपारच्या सत्रात संध्यामठ आणि झुंजार क्लब संघात सामना झाला. झुंजार क्लबवर सातत्यानं आक्रमणं करत संध्यामठ तरुण मंडळाच्या कपिल शिंदेनं सामन्याच्या चौदाव्या, एक्कावन्नाव्या आणि छप्पन्नाव्या मिनिटाला तीन गोल नोंदवले. आज सायंकाळी या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पार पडला. खासदार श्रीमंत शाहू छत्रपती, माजी आमदार मालोजीराजे छत्रपती, मधुरिमाराजे छत्रपती, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, तेज घाटगे यांच्यासह मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तर नगरसेवकपदी निवडून आल्याबद्दल विनायक फाळके, विजयसिंह खाडे पाटील, नगरसेवक प्रतिनिधी आशफाक आजरेकर यांचा तसंच राजू राऊत, सुधीर पोवार, श्रीनिवास जाधव, प्रदीप साळोखे यांचा आणि प्रसिद्ध फुटबॉल निवेदक विजय साळोखे यांचा विशेष सत्कार झाला. या स्पर्धेतील बेस्ट फॉरवर्ड खंडोबाचा शहीर, बेस्ट हाफ शिवाजी तरुण मंडळाचा संकेत अनिल साळोखे, बेस्ट डिफेन्स पीटीएमचा अरबाज पेंढारी आणि उत्कृष्ट गोलरक्षक म्हणून शिवाजी तरुण मंडळाचा मयुरेश चौगले यांना प्रत्येकी अकरा हजार रुपयांचं बक्षीस देण्यात आलं. शिस्तबद्ध संघ म्हणून वेताळमाळ तालमीचा पंधरा हजार रुपये देऊन तर चतुर्थ विजेते खंडोबा तालीम संघाला पन्नास हजार रुपयांचं बक्षीस मिळालं. तृतीय विजेत्या वेताळमाळ तालमीला पंधरा हजार आणि स्पर्धेतील उपविजेते पाटाकडील तालीम अ संघाला एक लाख रुपये आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आली. तर विजेत्या शिवाजी तरुण मंडळाला दीड लाख रुपये, फिरता शाहू छत्रपती चषक आणि ट्रॉफी देऊन गौरवण्यात आलं.